हाय, आम्ही आज आहोत भारताच्या दक्षिण टोकावरील महत्त्वाचं ठिकाण म्हणजे कन्याकुमारी. हा अथांग पसरलेला निळाशार समुद्र पहा, खूप मोठा समुद्र आहे आणि या समुद्राच्या लाटा, फेसाळणाऱ्या लाटा, एक विहंगमय दृश्य या ठिकाणी आहे. आणि आपल्या देशाचं आयडॉल असलेले स्वामी विवेकानंद यांचं हे स्मारक आहे. कन्याकुमारीला एका दगडावर वसवलेलं हे स्मारक आहे. खूप सुंदर नजारा आहे, खूप विहंगमय दृश्य आहे. आपल्या देशाच्या तरुणाईला जागृत करणारं व्यक्तिमत्व स्वामी विवेकानंद आहेत. ते 1892 साली या ठिकाणी ध्यानाचं महत्त्व सांगण्यासाठी आणि ध्यान करण्यासाठी आले होते. त्यांच्या स्मरणात हे स्मारक या ठिकाणी उभा केलेलं आहे. आपल्या देशातून अनेक पर्यटक खास ह्या स्मारकाला भेट देण्यासाठी येतात. हा हिंदी महासागराचा पट्टा आहे. आपल्या देशाचं दक्षिणेकडलं सर्वोच्च टोक म्हणून आपण कन्याकुमारीला ओळखतो. खूप चांगली सुविधासुद्धा या ठिकाणी आहे आणि आपल्या देशासाठी काहीतरी करण्याची जी प्रेरणा असते ती प्रेरणा या ठिकाणी आल्यावर नक्कीच माणसाच्या मनामध्ये निर्माण होते. या स्मारकाच्याच डावीकडल्या बाजूला इकडं येथील हे राजाचा एक स्टॅच्यू आहे. तो पूर्ण अखंड दगडामध्ये कोरलेला आहे. तो खूप भव्य आणि दिव्य आहे. आपल्याला इथून व्हिडिओमध्ये दिसताना कदाचित तो छोटा दिसेल, परंतु तो खूप भव्य दिव्य आहे. म्हणजे या ठिकाणी काव्यात्मक भाषेत बोलायचं झालं तर जणू हा समुद्र आपल्या देशाच्या म्हणजे या मायभूमीचे पाय धुतोय अशा प्रकारची रचनासुद्धा काव्यामध्ये केलेली आपल्याला दिसून येते. आणि खरोखरच याचा प्रत्यय या ठिकाणी आल्यावर होतो, कारण या उसळणाऱ्या लाटा, अथांग समुद्र आणि आपला पलीकडे आपला देश, ह्या देशाची भूमी, हे सर्वोच्च टोक दक्षिणेकडलं पाहिल्यानंतर मनाला खूप आनंद वाटतो, मनाची विशालता निर्माण होते. तुम्ही सुद्धा नक्की पर्यटनाला या कन्याकुमारीमध्ये या. या ठिकाणी बोटिंगची सोय आहे. साधारणपणे 1 किलोमीटरचं अंतर आतमध्ये पार करून आपल्याला यावं लागतं. आज आम्ही आमच्या फॅमिली सकट या पर्यटनासाठी आलेलो आहोत आणि खूप आनंद वाटतोय आम्हाला. धन्यवाद.